क्रिडाई कोल्हापूर या पश्चिम महाराष्ट्रातील बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेतर्फे दालन 2026 या भव्य वास्तू व बांधकाम प्रदर्शनाचं आयोजन 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2026 दरम्यान महासैनिक दरबार हॉल मैदानावर करण्यात आलं आहे. या दालनचे chairman Mahesh Yadav, chairman Aditya Bedekar, convener Nikhil Shah, सह कन्व्हेनर पवन जामदार व उदय निचिते अशी समिती निवडण्यात आली. या प्रदर्शनात सुमारे 60 बिल्डर सहभागी होऊन 125 प्रोजेक्ट सादर करणार असून एकूण 163 स्टॉल उभारण्यात येणार आहेत. यापैकी 70% स्टॉलचे बुकिंग पूर्ण झालं आहे. क्रीडाई अध्यक्ष के. पी. खोत यांनी सांगितले की 1992 पासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाची ही 13वी आवृत्ती असून ग्राहकांना एकाच ठिकाणी घर, फ्लॅट आणि व्यावसायिक प्रकल्पांची माहिती मिळणार आहे. उद्घाटन 30 जानेवारी रोजी सकाळी होणार असून दालन 4 दिवस खुले राहील.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.